पावसाळा सुरू होताच घोरपडची शिकार आणि विक्री चुप्प्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र वन विभाग याच कारवाईत फारशी दक्ष दिसत नाही. तर दुसरीकडे एका सर्पमित्राने घोरपड विक्री होत असल्याचा व्हिडिओ आणि माहिती वडाळी वन विभागाकडे दिली असता 3 जुलैच्या सकाळी वडाळी बेड्यावर धाड टाकण्यात आली.
अमरावतीच्या वडाळी येथील पारधी बेड्यावर विक्रीसाठी घोरपडी आणल्या गेल्याची माहिती वन विभागाला मिळाली आहे. वन विभागाने पोलिसांच्या मदतीने पारधी बेड्यावर धाड टाकली. त्यामुळे बिथरलेल्या पारधी समूहाने वन विभाग व पोलीस विभागाच्या पथकावर आक्रोश व्यक्त करून सशस्त्र हल्ला चढवला. या घटनेत एक वनमजूर जखमी झालाय. घटनेतील एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून दुसरा पळून गेल्याची माहिती आहे.
या दरम्यान घोरपड जप्त करण्यात आली आहे. कारवाई होत असताना अचानक बेड्यावरील जमावाने वन अधिकारी कर्मचाऱ्यावर हल्ला केला. यात वन कर्मचारी जखमी झाले. यात आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अमरावतीच्या वडाळी परिसरात घोरपडीच्या खुल्या विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ही विक्री रोखण्यासाठी गेलेल्या वनविभाग व पोलीस पथकांच्या समूहांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. तो परतून लावत 4 घोरपडी जप्त करण्यात आल्या, तसेच एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले. या संपूर्ण घटनेत एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी याआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात घोरपडची शिकार करून खुलेआम विक्री केल्याच्या घटना घडल्या. मात्र आतापर्यंत वडाळी वन विभागाला जाग का आली नाही? काहीच आठवड्यापूर्वी वडाळी वन परिक्षेत्रात एका मोराची शिकार होऊन त्याची पार्टी सुद्धा केल्याची खळबळजनक घटना घडली होती. आता एका सर्पमित्राने घोरपडचे फोटो व्हिडिओ काढून माहिती दिली असता वन विभाग प्रशासनाला जाग येणे हे सुद्धा चर्चेचा विषय ठरत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.